नमस्कार. महाराष्ट्रावर पुन्हा चक्रीवादळाचे संकट, काय आहे IMDचा अंदाज? गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी झालाय. तसेच महाराष्ट्रावर चक्रीवादळाचे संकट घोंगावत असल्याचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रातील पाऊस कमी झालाय. मागील 3 ते 4 दिवसांपासून राज्यातील बहुतांशी भागांमध्ये ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. त्यातच आता गुजरातमध्ये अत्यंत तीव्र कमी दाबाचं क्षेत्र डीप डिप्रेशन अरबी समुद्रावर येऊन शुक्रवार 30 ऑगस्ट रोजी त्याचे चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्याचाच परिणाम म्हणून राज्याच्या अनेक भागात सध्या पावसाची उघडीप दिसत आहे. परंतु येत्या 2 दिवसात राज्यात पावसाला पुन्हा सुरुवात होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रावर चक्रीवादळाचे संकट घोंगावत आहे. त्यामुळे कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र इथं मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर विदर्भातील सर्व जिल्हे तसेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे, नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्यानं दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हवामानाचा अंदाज बघूनच पिकांचं नियोजन करावे. उघडीप असतानाच पिकांना फवारणी करावी. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.